आई लय भारी इंग्लिश बोलते सकाळी सकाळी.
Education is the key of all the progress.
क्या बात.
तिने हा गौतम वाघमारेचा लेख वाचल्याबरोबर ती स्वयंप्रेरित झाली का? आणि स्वतःहून तिनं जाणून घेतलं, स्वयंप्रेरित. तिला कोण जाण म्हणाल? आपल्या मुलीला कोणी जाण म्हणते काही? आणि जाड म्हणाल तर ती जडली असती का? अगं, ज्याचे आई वडील जे संस्कार आपल्या मुलांना देतील, जसं मडकं कुंभार घडतो तसं मी माझं बाळ घडवलं.
खरंच.
ज्या आई
म्हणतो ना आपण की त्या प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती जरी गमावला गेला असेल तरी सुद्धा ही देशातली तमाम जनता तुमच्या सोबत आहे. आम्ही सुद्धा तुमचे लेकरं आहोत. जसं बाबासाहेबांना वेळोवेळी रमाईनं साथ दिली आणि त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या, तर त्या रमाईचा आदर्श जगातल्या
साथ दिली तू घेतलंच आहेस आणि
तुम्हाला नाटक कसं वाटलं?
हा?
कालचं नाटक कसं वाटलं?
एक नंबर.
क्या?
डिट्टो रमाई म्हणजे रमाई.
सप्रेम जय भीम. मी Priyanka Ubale. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज 8 डिसेंबर. आज आम्ही नाटकाचा प्रयोग करून आत्ता परभणीसाठी निघणार आहोत. तर सकाळी एक खूप छान घटना माझ्यासोबत घडली. मी काल रात्रीचा प्रयोग केला, आमचं नाटक झालं, प्रेक्षकांचं काय म्हणणं होतं ते तर तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळणारच आहे. पण आत्ता जस्ट मी झोपेतून उठले आणि फ्रेश होण्यासाठी निघाल्यानंतर माझ्या रूममध्ये एक खूप ऐतिहासिक जी घटना आहे, तर त्या घटनेमध्ये ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, ज्या शहीद झाल्या त्या सुहासिनी ताई, त्यांची आई माझ्या रूममध्ये आहे. नामांतर लढ्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्या आई झोपेतून उठल्यानंतर मला म्हटलं की बाई, बरं मी बोलण्यापेक्षा आपण काय करूयात की आपण प्रत्यक्षात आईला भेटू आणि तुम्ही मी Ramai नाटकाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आईकडूनच ऐका, अशी मी सगळ्यांना विनंती करेल. आई जय भीम.
जय जय भीम सगळ्यांना, जय भीम, मैत्रीपूर्ण जय भीम. सगळ्यांना गुड मॉर्निंग करते आणि मैत्रीपूर्ण जय भीम करून मी रात्रीच्या ह्या माझ्या मुलीनं केलेला जो प्रयोग आहे, म्हणजे रमाईचा रोल केलेला आहे, तर खरोखरच ती खासच रमाई झालेली आहे. तिचं ते रोल ऐकून ॲक्च्युअल म्हणजे ती काय बाबासाहेबाची रामूच अगदी आपल्यासमोर ती दिसत होती. आणि तिच्या कर्तृत्वातून एवढं तिचं कौतुक करा तेवढं अपुरं पडतं. तिचं कौतुक करण्यास माझ्याकडे शब्दच नाही. तर मी एक आज म्हणजे सकाळी सकाळी त्या पोरीशी उठल्याबरोबरच जयभीम करायला लागली. काल ती जात असताना तिला मी भरपूर आशीर्वाद दिला. तिचा कार्यक्रम एवढा काही आवडला मलाच नाही तर सगळ्या उपस्थित प्रेक्षकांना. एक नंबर काम रमाईचं.
आणि आई, सुहासिनी ताईंबद्दल पण आम्हाला सांगा. त्यांनी जे पण काही बलिदान दिलेलं आहे समाजासाठी, ते आपल्या समाजातील जे इतर तरुण आहेत, जे लोक मला पाहतात, फॉलो करतात, तर त्यांना पण कळालं पाहिजे की ताईंनी जे आपल्या समाजासाठी योगदान दिलेलं आहे, तर त्याबद्दल ताईबद्दल सुद्धा तुम्ही दोन शब्द बोलावे अशी मी विनंती करते.
हो हो बरं बरं, ठीक आहे. तर बघा, नामांतर लढ्यामध्ये जे काही शहीद झाले, ज्यांना काही बाबासाहेबांचा इतिहास म्हणा, कार्य म्हणा, जे बाबासाहेबांनी आपल्यावर केलेलं ऋण आहे ते ऋण फेडण्याचं कार्य जर आपण करू तर खरोखरच बाबासाहेबाचे स्वाभिमान लेकरं ठरू. हे माझे विचार आहेत. बाबासाहेबांचे विचार कोणते होते? आपण आपल्या बाबाकडे पाहिलं तर बाबासाहेबांचं जसं राहणं तसे त्यांचे विचार होते. What was the principle of D R. Ambedkar असं जर आपल्याला कोणी एखाद्याने विचारलं तर आपण खरोखर बाबासाहेबाकडे पाहिल्यानंतर आपल्याला काय काय मिळतो घ्यायला बोध. High living and high thinking was the principle of D R. Ambedkar. माझ्या बापाचं जसं राहणं उच्च श्रेणीचं होतं तसे माझ्या बापाचे विचारही उच्च दर्जाचे होते मा, हे मला माहीत आहे. कारण शिक्षण वाघिणीचे दूध आहे. शिक्षण वाघिणीचे दूध जो प्राशन करील तोच वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे माझ्या बाबाचं म्हणणं होतं. आणि त्या बाबासाहेबाची मी लेक आहे आणि त्यांचे विचार माझ्या, त्यांचे क्रांतिकारी विचार ह्या माझ्या डोक्यात असल्यामुळे माझ्या रक्तातून जन्मलेलं माझं बाळ देखील त्याच संस्काराचं ठरलं. बाबासाहेबाचं नाव विद्यापीठाला मिळावं म्हणून भंडारा जिल्ह्यातील कुमारी सुहासिनी बनसोड ही माझी मुलगी आहे. पण बाबासाहेबाच्या नावासाठी ज्या ज्या तमाम माझ्या भीमसैनिकांना आपल्या प्राणाचं मोल देऊन त्या बाबासाहेबांचं, आंबेडकरांचं नाव त्या मराठवाडा विद्यापीठाला शोभून दाखवलं आहे, त्या सर्व माझ्या तमाम भीमसैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम आहे. तर बाबासाहेबांचे विचार आपण खऱ्या अर्थाने चालवू, आत्मसात करू, आचरणातून उतरवू आणि बाबासाहेबांची धम्मक्रांती आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. बाबासाहेबांनी प्रतिज्ञा केली होती, मी ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाची गुलामगिरी नष्ट करण्यास जर अपयशी ठरलो तर स्वतःला गोळी घालीन, असं माझ्या बाबाचं वचन होतं. आणि बोलल्याप्रमाणे माझ्या बाबासाहेबांना आपले स्वप्न पूर्ण केलं. आम्हाला स्वाभिमान, हक्क, अधिकार, न्याय सर्व काही माणुसकी आम्हाला प्राप्त करून दिली. त्या बाबासाहेबाचे थोर उपकार आहेत.
तर त्या बाबासाहेबांच्या नावासाठी स्वयंप्रेरित होऊन ज्यांनी आपलं प्राणाचे मोल दिलं, तर ते शहीद झाले, अमर आहेत. कीर्ती महान आहे, मूर्ती लहान आहे, पण मरावे परी कीर्तिरूपे उरावे या म्हणीप्रमाणे ते माझे शहीद सर्व तमाम माझे लेकरं ते अमर आहेत. हा त्यांचा इतिहास आहे. आणि त्या भीमसैनिकांचा आदर्श आजच्या या नवीन पिढीने आत्मसात करून आचरणातून उतरवावा, तर खरोखरच बाबासाहेबाचे आम्ही स्वाभिमानी लेकरं आहोत असं मला स्वाभिमानानं म्हणावं लागेल. तमाम भीमसैनिकाच्या लेकरांना हा शहीदांचा इतिहास आत्मसात करून आचरणातून उतरवावा, तर बाबासाहेबाचं स्वप्न साकार झाल्याचं आपल्याला खऱ्या अर्थानं म्हणता येईल.
आईंना आज तर आपण भेटलोच, पण खरंच एका तरुण मुलीनं समाजासाठी बलिदान देणं ही फार मोठी गोष्ट आहे. सुहासिनी ताई यांचं वय अगदी 19 वर्ष होतं आणि 19 वर्षातच त्यांनी आत्मदहन केलं स्वतः.
19.
म्हणजे ही बाबासाहेबांवर प्रेम करणारी जी त्या काळची तरुण पिढी होती ती खूप निष्ठावंत तरुण पिढी त्यावेळी होती. आणि मला एवढंच तुमच्या सगळ्यांना आज दाखवायचं होतं की आज एका महान व्यक्तीसोबत, त्यांच्यासोबत मी माझी रूम शेअर केली. आणि ह्या आईचं म्हणजे मी स्वतःला खूप लकी समजते, खूप नशीबवान समजते की आज इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वासोबत मी योगायोगानं राहिले. आणि मी धन्य झाले आई की तुमच्या उदरातून जन्म घेतलेली ती जी ताई आहे ती माझी बहीण आहे आणि त्या मातेसोबत मी आजची रात्र घालवली. उशीर खूप झालता, रात्री बोलता आलं नाही, आपली चर्चा झाली नाही, पण आनंद ह्या गोष्टीचा होता की ह्या थोर मातेसोबत मी रात्री माझी रूम शेअर केली. आणि आई, तुमचं इतिहासामध्ये नाव कोरलं गेलेलं आहे आणि तुमचा आदर्श नक्कीच आजची पिढी घेईल सुहासिनी ताईचाच. आणि तसेच जेवढेही लोक ज्यांनीही नामांतर लढ्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलेलं आहे त्या प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती जरी गमावला गेला असेल तरी सुद्धा ही देशातली तमाम जनता तुमच्या सोबत आहे. आम्ही सुद्धा तुमचे लेकरं आहोत. तरी आजचा जो दिवस होता, आई आज सकाळी सकाळी तुमचा आशीर्वाद घेतला, नाटकाला जाताना सुद्धा आईचा आशीर्वाद घेतला आणि खूप मला हिंमत भेटली, ऊर्जा भेटली आणि अशीच ऊर्जा आणि हिंमत घेऊन मी पुढे पुढे समाजासाठी कार्य करत राहील. तर खूप खूप धन्यवाद. ताई सुद्धा बहीण आहेत सुहासिनी ताईंच्या, आजी आणि ताई सोबत आलेल्या आहेत. तर धन्यवाद आई, खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून. लवकरच भंडारा जिल्ह्यामध्ये मी येईल तुम्हाला भेटायला. तिथं
असं आहे दादा. आता मला गाण्याचा आहे शौक भीमाचा, बुद्धाचा, बुद्ध आणि भीम. एक बुद्ध गौतमनी तुझे भीमराव ग, अग हृदयात बैसले दोघांचे पूज्य नाव ग, अग दोघा विना तुझे मला आवडे ना काही, हृदयात बैसले दोघांचे पूज्य नाव ग, अग दोघा विना तुझे मला आवडे ना काही, हातावरी नाव ग.
वा वा वा, खूप छान, खूप छान.
का?
आवडलं सगळ्यांना.
काय आई आमची.
आई लय भारी इंग्लिश बोलते सकाळी सकाळी.
Education is the key of all the progress.
क्या बात!
Education is the key of all the progress. शिक्षण हे माणसाचं मानवी जीवन बनवून घेण्याची एक गुरुकिल्ली आहे. Education is the key of all the progress. हे बाबासाहेबाचे वाक्यात, माझं नाही का? मी बाबासाहेब कामा?
तुमच्या मुलीबद्दल सांगा ना काही. तुमच्या मुलीबद्दल सांगा थोडस.
हा, चांगला आहे ना, त्याचा रेकॉर्ड केलाय.
केलं का?
अजून एकदा सांगा.
अजून
आता ह्या
हा हो हो
एकदा.
ताईला पण ऐकू द्या, त्यांना त्या नव्हत्या.
काय?
ताईबद्दल, तुमच्या सुहासिनी ताईबद्दल.
सुहासिनी ताईबद्दल ताईला थोडंसं माहिती सांगा.
आता मी
ह्या आज आलेल्या आहेत, ये इकडं.
त्यांचा खूप मोठा आज आल्यात.
त्या शहीद झाल्या तर म्हणजे तुमच्याकडे बघून तर वाटतंय की तुम्हीच त्यांना तो वैचारिक वारसा दिला असेल.
काय <laughs> वारसा? अगं, ज्याचे आई वडील जे संस्कार आपल्या मुलांना देतील, जसं मडकं कुंभार घडतो तसं मी माझं बाळ घडवलं.
काय
ज्या आईचे विचार राहतील, high living and high thinking, बाबासाहेबांचे विचार आईच्या मनात आहेत. मी सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे सगळं माझ्या मुलीमध्ये ए टू झेड माझं उतरलं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी पेपरला तिने हा गौतम वाघमारेचा लेख वाचल्याबरोबर ती स्वयंप्रेरित झाली का आणि स्वतःहून तिनं जाळून घेतलं. स्वयंप्रेरित. तिला कोण जाळ म्हणाल? आपल्या मुलीला कोणी जाळ म्हणते काही? आणि जाळ म्हणाल तर ती जडली असती का? आम्ही जडू दिलं असतं का तिला? जे करायचे असते तो नकळत करते. असं तिच्या भावना असल्या बाबासाहेबाविषयी आणि धार्मिक तिच्यामध्ये खूप धम्माचं खूप नॉलेज माझ्यात जसं आहे नाही का, धम्म माझा श्वास आहे. मी धम्माशिवाय जगू शकत नाही. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नाशिवाय मला दुसराच कोणता आधार नाही. आणि बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नाची बरोबरी ह्या जगातील कोणतेही रत्न करू शकत नाही. एवढी या बुद्धाच्या धम्मामध्ये शक्ती आहे. आणि त्या बुद्धाच्या सतधम्माचं कोणी दिलं आम्हाला मार्गदर्शन? कोणामुळे मिळाले? भीमसूर्य क्रांतीचा पहिला विधानात आणि बुद्ध ज्ञाने दाविला पिंपळाच्या पानात, श्री भीमामुळे आम्हा बुद्ध मिळाले, जगणे कसे जगावे आम्हा कळाले, श्री भीमामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्या बाबासाहेबाची पुण्य आहे.
खूप भारी.
मॅडम.
बाबासाहेबाची धम्मक्रांती, धम्माचा गाडा पुढे आणि पुढे ढकलत राहा. बाबासाहेब सांगून गेले, माझ्या भीमसैनिकांनो, मी या समाजाचा रस जेथपर्यंत आणून ठेवलेला आहे तेथपर्यंत तुमची ताकद बनत असेल तर पुढे ढकलण्याचा प्रयत्न करा, पण मागे येऊ देऊ नका, एवढं सांगून गेले बाबासाहेब. का बाबासाहेबांनाही माझे विनम्र अभिवादन. त्या.
आणि आम्ही सुद्धा तो प्रयत्न करू की जसं बाबासाहेबांना वेळोवेळी रमाईनं साथ दिली आणि त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या, तर त्या रमाईचा आदर्श जगातला
साथ दिली तू घेतलंच आहेस आणि
तुम्हाला नाटक कसं वाटलं?
हा?
कालचं नाटक कसं वाटलं?
एक नंबर.
क्या?
डिट्टो रमाई म्हणजे रमाई.
क्या म्हणजे
गरिबी जरी त्या संसारात होती, रमाती भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात होती.
सही सही.
गरिबी जरी त्या भीमाचं एकूण एक गीत माझ्याकडे. आज मला 76 वर्ष सुरू आहे, तरी माझ्या विहारातील, माझ्या भंडारा जिल्ह्यातील विहारातील, मैत्रीय बौद्ध विहारातील माझ्या मैत्रिणीनं ओरिजिनल कॉम्प्युटर माइंड बनसोडाई.
छान वाटलं तुम्हाला भेटून, बोलून. खूप सकाळी सकाळी मन प्रसन्न झालं. आमच्या सगळ्यांना खूप छान हिंमत भेटली, ऊर्जा भेटली. आम्ही पण जे काम करत आहोत, तर आम्ही सुद्धा आमचं 100% समाजासाठी, चळवळीसाठी देण्याचा प्रयत्न करू.
हा.